नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात आलेली स्कॉलरशिपची परीक्षा जी आहे पाचवी आणि आठवीसाठी घेण्यात आलेली होती दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी, त्या परीक्षेची अंतरिम उत्तरसूची या ठिकाणी त्यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आज दिनांक 6 मार्च 2024 रोजी. आणि त्या उत्तरसूचीवर काही आक्षेप असल्यास, कुणाचा काही आक्षेप असल्यास त्यासंबंधीची आक्षेप नोंदवण्याची कार्यपद्धती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि त्याची तारीख, अंतिम तारीख आहे 13 मार्चपर्यंत. 6 मार्च 2024 ते 13 मार्च 2024पर्यंत आपल्याला आक्षेप, उत्तरावरचे आक्षेप, उत्तरसूचीवरचे आक्षेप नोंदविता येतील अशी या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने यासंबंधीची आपल्याला माहिती नोंदवायची आहे, त्याची कार्यपद्धतीसुद्धा या ठिकाणी या पत्रामध्ये दिलेली आहे. तरी हे सर्व काळजीपूर्वक वाचून संबंधित विद्यार्थ्यांपर्यंत, त्यांच्या पालकांपर्यंत माहिती पोहोचवा ही अशी या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.